नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा वार मंगळवार आणि मंगळवार दिवशी आपण हो इंट्रो शूट करतो. पहिली सुरुवातीक हो व्हिडिओ बघून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जर dodamarg बेळगाव रोडने प्रवास करीत असाल आणि मे महिनो असा आणि कडक उन्हाळा असा, तर तुमका जर थंड होऊचा असा, थंड काहीतरी पीसारख्या दिसता, तर मित्रांनो या रसवंती गृहाक नक्की भेट द्या. तर तुमका सांगायचं म्हणजे मराठी माणसानं सुरू केलेलो व्यवसाय आणि व्यवसायात त्यांनी खूप प्रगती केली.
खूप सुंदर असा सेटअप केलेला असा आणि त्याका आपल्या यूट्यूब चॅनलकडून थोडंसं सपोर्ट म्हणून आपण ही व्हिडिओ बनवली. तर व्हिडिओ कशी वाटली ती पण नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण ह्याच्यापुढे बघतलो आपल्या यूट्यूब फॅमिलीमधलो एक मेंबर जो की साटेलीमधले आपल्या मित्राचाच मुलगा असा, त्याच्या वाढदिवसाक मी गेलेलो आहे रविवारी. त्याला थोडासा शूट पण करूया आणि त्याची पण इच्छा होती माका भेटायची, कारण तो माझे व्हिडिओ आवडीन बघता. कृष्णा त्याचं नाव व त्याका म्हणतात ॲक्च्युली गोलू सगळेजण, तर मी पण आजपासून त्याका गोलूच म्हणतलो आहे. Thank you Babu, video आवडीन बघताय तर असेच व्हिडिओ बघित राहा आणि खूप मोठं हो. चला तर मित्रांनो, बड्डे केल्यानंतर ते कसा सेलिब्रेशन झाला, सगळा खेळीमेळीचा वातावरण होता आणि खूप मजा येली, खूप भारी वाटला दळवी फॅमिलीक भेटान. आणि आपण जास्त काय असा शूट करू ना, नॉर्मली जसा शूट करतो तसाच केलो, कारण एकाच दिवशी दोन व्हिडिओ आपण शूट केले करवंदाचो आणि आता ह्यो तुम्ही बघतालात तो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडतं नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हम्म.
सगळ्यांकच लाय तू बसली सगळ्यांनी.
योग बाहेर राहिलो
एकाच किती तुका बरे का नाम.
नऊ
Happy returns of the day. Thank you बोल म्हणतो. अरे ये.
भाडे भाडे बघा जरा.
बर्थडे नक्की बर्थडे नक्की कोणाचो?
माझा गिफ्ट होता. मम्मी अडे बा.
काय होता इतको धीर येता म्हणता अडे तो.
आधीच सांगले नाही.
जड झाला बा. या पुरा धरला मी.
एकट्याक लाय, सगळ्यांक लागून पडू नको.
तर ह्या धर ना मी आरती धर ना.
दात पडलेलो दिसता तुम्हाला असं नवऱ्या का?
जाऊ रे.
त्यांना काढायचं धर.
ए हास बाय.
मी साखर भरवकच ना.
दी.
अशी राव बघे.
असं ना.
असं नाही, तिका जमणार नाही.
तिच्या कमरेच्या जायना ना.
माऊ चला बाई. माऊ चल बाबा.
नाही ते झालं तिकडे.
जा, जा, जा.
हा?
हाती हाती सोनत दी गो.
अशात दी.
हाती सोनत दी चल झाला.
काय होता?
तू काय काढून घेऊ नको दी सगळी.
दी आणि कानात सांग. अर्धी अर्धी करूया.
बाबू.
जा,
ए, गोल्या.
गोल्या, मी असं लक्षात आहे.
पुन्हा चला लाय काय
हो, पटापट लाया.
मी म्हटलं काहीतरी गरजेचं वस्तू आहे. उपयोगाक येण्यासारखे.
अडे भाऊ.
हस.
ए हास.
अगं हस. दे, दे, दे.
असा काय करतो?
त्याका हसांग सांगा मरे.
पूनम चला. चल रोहित चल.
ए रोहित चेट्या जाऊ नका.
आम्ही ना आम्ही राहिला.
लाय, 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 कोणी नाही.
काय ना पिझ्झा.
पाणी लागे.
दीदी पहिले फोटो काढू.
पाणी वतलेलं तो आवाज येतो. मी नाही, मी बघू दे, काय ती आली.
हसता बघ पहिला. तो खावकच बिझी राहिलो
आमचं प्राईज मग आहे.
काय वाढलं इथं?
आम्ही दाखवचो ना.
दाखव.
तुका एकदम मारताना दिसताला.
परत घराकडे जा.
अजून माहितीच गेलं.
सुटी ना.
ना गाडीवर बरेल.
दीदी.
थांब, थांब, अडव, अडव.
बघ कोणाकडे
ते दादाच काढून दे गं, मग घेते दादाकडून.
प्रत्येक जण म्हणतो, माझ्याकडे बघ म्हणा.
कापता तो आपलो फोटो येणार ना.
चला चला.
आणि ह्या
नाही, लाया तुम्ही सगळ्यांका.
कोणी टाकले ते?
ए एकटा एकटाकच पुरे सगळ्यांक आयलं मग अशी.
एकाकच लायती आता आता एका एका लाय आणि निभाया.
मधल्याकच लाया
कडे केक जो खालती येता एक चेरी पडली.
खालती येता हो, खालती येता तो.
पडली काय? हे हिरगाळलं होतं, चला पुरे.
ती कडेन गेली.
बाबू आज येऊन ना बरे मी फुलं गाडी होतो पाटला.
त्यांका सांग इली ये गो.
ये आता इली ती ये.
हो.
चला आतू इली.
ए बाबू.
दीदी इली.
ए आतू इली.
दादा इलो.
दादा बाहेरच
तो दादा इलो तो दादा.
हा बरोबर असा या फोटो
दादाच्या स्वागतात.
बरं झालं, स्वागत झाला.
साखर नको मरे, हा केक खाऊचो असा.
केक खाऊचा.
तोच घाल आता.
दिदे कुठे आहे? दे मग.
भरलंय हो.
दे आता.
तूच दे.
दे आता.
तू दे.
अगं दे ग. मारू मग फोटो.
ए, पाणी पिता मोठं
मरे.
लावरे त्याका लावणे सारखे या.
पाणी इला आता. इला बाय वत्ता बाय.
तुका पाणी येवकच नसलं का?
नाही इल्ला इल्ला असं दिला असताना बाय. पाणी आता कोणी जाऊ नका असं.
हे आता पाणी जाऊ नको. हो हो हो, नको म्हणता.
आई बोलाय मरे, आई बोलाय मरे.
चल मग गेला.
ते लायले मी माझ्या भागाला जा.
जा जा.
अरे सर पुढे.
थांब हा, ए, बायका.
ते लाय मग बा, असं काय
चष्मा येऊ या.
बाय लाय मग जा.
माझा चष्मा.
ए आतू लाय ना मग तुझा.
ते लायलं ना.
जा बा, आतू. थांब, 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 थांब.
हा. माझा फोटो मारता.
प्राची चल मग.
काय बाई, प्राची.
कसलो कॅमेरा? बाय ते लांब झालंय गो.
मावा नाही ते बाई.
मावा नाही त्या पोरात.
चल मग पण घे चल चल चल.
नाही सडसड.
चला पटापट.
तुझं पण दात दिसलो तो मरे पडलेलो.
हम्म.
घरी कोण होता का आता?
कोणचं वाटता?
पोरुता तो.
भूक लागली त्याका.
भूक लागणार ना.
म्हणजे पिशवी घे, भर भरून आणि आमच्या घरात नाही.
का पोरू वेगळा. होय.
आता काय हो
बारा वाजता उठला आणि केक कापी होता, आता नको म्हणता, सकाळी कापी.
काय गो बा?
हसला तर बघ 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 आठवला. हा.
झाला रे, हात दुखले.
अरे
आता ती.
अरे ह्या देवा. आठवण ना.
बाय दी या.
असं नाही, असं नाही.
आता नाही, आता मी घे बाबा.
ना ना एक एक दे.
एक मार मार बेगीन मार.
मारलो.
खूप वाजता.
ए बाय.
खूप वाजता.
चाचून दिला काय तर बघ, कोणता फोडतो खाऊया.
वाटले ती काय खातलं?
खाऊ ह्याच्यात घालून पिऊ आहे.
झाला मा.
ते का मला भैया रामचंद्र.
आता कोण रवला?
ए भैया अरे मरे.
का रे?
तो दरवर्षी आणता बाबूच्या birthday.
थांब रे, फोटो काढूया थांब.
व्यवस्थित संदेश कसो येऊ ना काही
नाही येतो लो.
नको, फोडू नको.
काका तुझं कपाळाक लाग येऊ कोडारे रावलं.
काका तर तसं पाहुणा ना टाइम काका.
केक
केक दिल्याशिवाय ना आता.
पहिले केक.
बरं झाला त्या व्हिडिओत आवाज झालो मस्त.
पण ते केकात पुढे पुढे घेताना त्यांनी फोडले त्यांनी
केकात पडलं की बात.
तोंड उघडा करून जेवलो मरे कोणाक खालती.
बरं पडलंय त्याच्यात व्हिडिओ आवाज दिला.
बरं आहे त्यांका, चला.
सगळ्यांक बरं आहे हा? घ्या रे, खाया रे.
जा जा, बरं आहे त्याका, जा.
गालाक लाया.
ए, चांगला,
रंगया रंगया माहित रंगया.
नाही, गालाक लाया हो.
वाईट लाया.
अरे काय लावू नको तुम्ही आता जाऊन या माझ्याकडे दहा बारा वर्षांनी.
हो.
घे बघ.
मामा तसंच करतो.
काय ना वाईट लाया.
थांब हो.
चला घाला त्याच्या तोंडात सगळं.
हा?
ए बाबू थांब. वाईट लाव.
नाही लाव आता. मिशी काढ.
या का? अरे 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 अरे.
काढा त्याचा फोटो काढा.
अरे मिशी काढत्या का? नाही, जेरी खाता मला.
अ, बाबू अरे बा.
हस, हस.
आधी खा, आधी खा.
ए, कापा
हस, हस.
चला तो कापा.
तर मित्रांनो करवंदाचा व्हिडिओ तर येतलोच, पण त्याच्या अगोदर कदाचित मी हो टाकीन व्हिडिओ, कारण दोन दिवस तर झाले ऑलरेडी आणि कामाक जाते त्याका लागून सकाळी जरा उठणं उशिरा होता आणि त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग, त्याच्यानंतर मध्ये एक एखादा भाडा असला तर, आणि त्याच्यानंतर हे अपलोडिंग वगैरे हे आणि परत नवीन व्हिडिओ काहीतरी शूट करूचो, कारण दोन तीन दिवसाचे व्हिडिओ मिळान मी असं व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन दाबा जेणेकरून असे व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. तर आता मित्रांनो पुन्हा एकदा सांगता, गवस कोल्ड्रिंकच्या आपल्या रसवंती गृहाक नक्की भेट द्या. झरेबांबरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं पुतळा त्याच्यासमोरच बाजारपेठ हा, त्या बाजारपेठेमध्येच आपल्या भावाने मस्तपैकी रसवंतीगृह ओपन केला. तर इकडे नक्की या आणि तुम्ही या ठिकाणी येऊन गेल्यात तर त्या पण नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.